चिपळूणच्या पवन तलाव मैदानावरती आपलं हार्दिक स्वागत. या मैदानाचं आणि सीझन बॉल क्रिकेट स्पर्धेचं एक वेगळं नातं आहे. कैलासवासी अण्णासाहेब खेडेकर स्मृती चषक क्रिकेट स्पर्धा असेल, त्यानंतर नगराध्यक्ष चषक क्रिकेट स्पर्धा असेल, या दोन्ही स्पर्धांनी अतिशय नामवंत खेळाडूंच्या सहभागाने हे मैदान क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं चौदा वर्षाखालील मुलांची लिटिल चॅम्पियन्स ट्रॉफीचं आयोजन आपण केलेलं आहे. रत्नागिरी जिल्हा असेल, चिपळूण असेल, संगमेश्वर असेल, रत्नागिरी शहर असेल, कोल्हापूर असेल, मुंबई पुणा असेल, इथल्या चौदा वर्षाखालील मुलांसाठी या वीस षटकांच्या सामन्यांचं आयोजन आपण केलेलं आहे. एकवीस तारखेला साखळी पद्धतीनं या सामन्यांची आणि या स्पर्धेची सुरुवात होणार आहे. या स्पर्धेकरता आपण जी संघ निवड केलेली आहे ही काहीशी I P एलच्या धर्तीवरती केली होती. रत्नागिरी जिल्ह्यातले आणि या परिसरातल्या सगळ्या खेळाडूंना चार संघां मालकांमध्ये आपण विभागित केलेलं आहे आणि चार संघांमध्ये यांची विभागणी करून राऊंड रॉबिन पद्धतीने ही स्पर्धा आपण खेळवणार आहोत. चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष दशरथ दाभोळकर आणि त्यांचे सर्व सहकारी या स्पर्धेकरता मेहनत घेत आहेत. चिपळूणच्या या पवन तलाव मैदानाला सीझन बॉल क्रिकेट स्पर्धेची फार जुनी परंपरा आहे. काहीशी ही परंपरा गेल्या काही वर्षांमध्ये वेगवेगळ्या कारणांमुळे खंडित झाली होती. मात्र यावर्षी पुन्हा एकदा दशरथ दाभोळकरांच्या नेतृत्वाखाली आपण या चौदा वर्षाखालील मुलांच्या स्पर्धेनं या चिपळूणमधल्या क्रिकेट सीझन क्रिकेटची नवीन सुरुवात करणार आहोत. तेव्हा आपण सर्वांनी या एकवीस ते पंचवीस फेब्रुवारीच्या कालावधीमध्ये या स्पर्धेला जरूर भेट द्यावी. चौदा वर्षाखालील मुलांच्या या स्पर्धेला प्रोत्साहन देण्याकरता आपल्या सर्वांची चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन वाट बघत आहे.
असणाऱ्या तरुण मुलांपर्यंत, युवा खेळाडूंपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी ही संयोजकांची असते आणि त्याप्रमाणे कॅच देम यंग ही टॅगलाईन घेऊन आपण चौदा वर्षाखालील मुलांना प्रोत्साहन देण्यापासून या स्पर्धेच्या निमित्ताने एक सुरुवात करत आहोत. ही कॅच देम यंग योजनेमधली चौदा वर्षाखालची मुलं ही हळूहळू या स्पर अशा स्पर्धांमधून आपलं कौशल्य विकसित करतील आणि एक पंधराव्या वर्षी, सतराव्या वर्षी, एकोणीसाव्या वर्षी, एकविसाव्या वर्षी त्यांचा खेळ बहरत जाईल आणि एक ना एक दिवस आपला चिपळूणचा खेळाडू हा राष्ट्रीय पातळीवरती खेळायला आपल्याला पाहायला मिळेल. त्याकरता कॅच देम यंग या योजनेमध्ये शेवटची स्पर्धा झाली त्यावेळेला भारतीय संघाकडनं पाकिस्तानचा दौरा करून आलेला रमेश पवार, त्यानंतर धवल कुलकर्णी, आदित्य तरे, अंकित चव्हाण, I P एलमध्ये शतक झळकावणारा पॉल वेल्थेटी अशा मुंबई पुण्यातल्या नामवंत खेळाडूंचा खेळ आपण पाहिला होता.
ज्यावेळेला या मैदानाचं महत्त्व.
यावेळेला आपल्याच तालुक्यातल्या, आपल्याच जिल्ह्यातल्या चौदा वर्षाखालील नवोदित खेळाडूंचा खेळ पाहण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. ही संधी आपण चुकवू नका. एकवीस ते चोवीस तारखेपर्यंत दररोज दोन सामने होणार आहेत, वीस षटकांचे, आणि त्यानंतर पंचवीस तारखेला या स्पर्धेचा अंतिम सामना होणार आहे. ज्याप्रमाणे या मुंबई पुण्याच्या नामवंत खेळाडूंना प्रोत्साहन देण्याकरता, त्यांचा खेळ बघण्याकरता आपण गर्दी करत होता, त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यातल्या या उगवत्या ताऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरताही आपण जरूर या मैदानाकडे आपली पावलं वळवावी. चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन वतीनं.